आजचा आपण व्हिडिओ अवश्य बघा रेसिपीचा. तुम्हाला जर माझा पदार्थ आवडला तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग जाऊया किचनमध्ये. आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. हा व्हिडिओ खास नवीन लोकांसाठी आहे, जे नवीन आहे पहिल्यांदाच चिवडा करतायत त्यांच्यासाठी आहे. पहिल्यांदा चिवडा करणार नवीन असणाऱ्यांनी काय करायचं, पहिल्यांदा अशी पूर्ण तयारी करून घ्यायची. चिवड्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सर्व काढून घ्यायचं आणि लगेच मग आपला चिवडा बनून तयार होतो. तर त्या चिवड्यासाठी मी काय घेतले, मिरच्या घेतलेल्या आहेत. पातळ पोह्यांचा चिवडा करतोय तर तो हळद घालूनच चांगला, हळद आणि मिरची घालून चांगला होतो. तर ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, थोड्याशा मोठ्या चिरलेल्या आहेत, कारण लहान मुलं जर असतील तर पटकन त्या काढून टाकता येतील. हे थोडे काजू आहेत, काजूचे तुकडे आहेत, शेंगदाणे आहे, हे डाळं आहे, दलिया, हे खोबऱ्याचे काप आहेत, सुकलेलं खोबरं आहे. हे पातळ चिरायचं आहे, कारण पातळ चिरल्यामुळे ते व्यवस्थित तळलं जातं आणि जर तुम्ही जाड काप केले तर तळले नाहीत व्यवस्थित आणि तसाच जर चिवडा केला तर त्या ह्या कापांमुळं चिवडा नरम होतो. हे कढीपत्ता घेतलेला आहे मी, भरपूर कढीपत्ता घाला चिवड्याला, त्यामुळे वास छान येतो. हा मी धुवून स्वच्छ करून माझा फ्रीजमध्ये बाटलीत भरून ठेवलेला असतो. जिरे मोहरी आहेत, आपण मिरच्या घालणार आहे त्यामुळे हळद घ्यायची आणि जिऱ्याचे पूड पण मी घालणार आहे. हे अख्खे धने आहेत, चिवड्यामध्ये घालायचे थोडेसे, अर्धा चमचा. तर हे साहित्य आहे चिवड्यासाठीचं. आपण पातळ पोह्यांचा चिवडा करतो आहोत, त्यामुळे मी हे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत. यामध्ये जे पण काही एकदम बारीक बारीक पोह्यांचा चुरा असतो तो काढून घेतलेला आहे. असं आपण चाळून घ्यायचा आहे हा पोह्यांचा पोहे.
चिवडा करण्यापूर्वी हे पोहे आहेत ना, हे आपण थोडेसे गरम करून घ्यायचे असतात, कारण हे आपण तळत नाही पोहे, भाजूनच ह्याचा चिवडा करतो. जर ऊन असेल कडकडीत तर थोडा वेळ अशीच परात उन्हामध्ये ठेवायची आणि जरी उन्हामध्ये ठेवली तरी परत घरी आणल्या आतमध्ये आणल्यानंतर बारीक गॅसवर कढई ठेवून ती भाजून घ्यायची आहेत. तर आता मी कढई ठेवते पोहे भाजण्यासाठी. हे पोहे भाजण्या अगोदर आपण पहिल्यांदा हे पोहे कढईमध्ये घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवल्यानंतर पोहे घालायचे नाही त्यामध्ये, कारण मग ते आकसले जातात जास्त गरम झाल्यामुळे कढई. तर आपण अर्धे अर्धे पोहे आता गरम करून घेणार आहोत. पहिल्यांदा कढईमध्ये पोहे घ्यायचे आणि नंतर गॅसवरती कढई ठेवायची. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे, गॅस मीडियम करते. आपण हे पोहे हलवायचे आहेत, कारण जर पातळ बुडाची कढई असेल तर ते करपतील. हलके गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी कढई बऱ्यापैकी गरम झालेली आहे. मी आता गॅस बंद करते, कारण त्या गरम कढईमध्येच आपले हे भाजले जाणार आहेत पोहे. थोडे गरम करायचे म्हणजे ते कडक होतात, क्रिस्पी होतात. मी गॅस बंद केलेला आहे. मी आता हे दुसऱ्यांदा पोहे घातलेले आहेत, जे थोडे राहिले होते आपले. मीडियम गॅस केलेला आहे, आपण भाजून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आपण हे पोहे भाजून घेतलेले आहेत. आता आता यामधले जे साहित्य आहे ते आपण तळणार आहोत आणि त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. ते पहा, क्रिस्पी झालेत पण तेवढे झालेले नाहीत, पण आपण नंतर चोप चिवडा फोडणी देणार आहोत तेव्हा ते पातेलं गरम असतं त्यामध्ये ते होऊन जातात. तर आपण आता तळायचे पदार्थ म्हणजे शेंगदाणे वगैरे तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे, तेल थोडं गरम झालेलं आहे. आपण पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा काजू तळून घेऊयात, कारण ते जास्त तेला गरम तेलामध्ये मग लगेच ब्राऊन होतं.
गॅस मीडियमच आहे. पूर्वतयारी करून घेतली ना की तुम्हाला एक पंधरा मिनिट पण लागणार नाहीत चिवडा करायला. सर्व साहित्य पहिल्यांदा काढून घ्यायचं आणि चिवडा करायला बसायचं. आपले काजू हे ब्राऊन कलरवर तळले गेलेले आहेत, आपण काढूया. आणि ह्या परातीमध्ये पोहे जे भाजून ठेवले त्यावरती टाकायचे आहेत आपण जे पण आता तळून घेणार साहित्य ते. त्याच्यानंतर हे डाळ घालूयात आपण. थोडंच गरम करायचं, तळा तळायचं थोडंसं, कारण जास्त तळलं तर ते कडक होतील. आपण काढूयात आता. त्यानंतर आपण खोबरं तळून घेऊयात. पातळ काप करायचे म्हणजे लवकर क्रिस्पी होतात आणि कच्चे राहत नाहीत हे. जर असे मऊ राहिले, जाड तुम्ही पा जाड चिरले तर मऊ राहिले ना तर ह्याच्यामुळे चिवडा देखील मऊ व्हायची शक्यता असते. म्हणून पातळ काप काढायचे आणि ते छान लागतात मग पा पातळ असलेले. असं वर खाली सारखं हलवायचं म्हणजे सगळीकडून चांगले भाजतात ते. जास्त करपायचे पण नाहीत, मग त्याची टेस्ट कडवट लागते. पण या स्टेपला हे काढून घेऊयात आता. तर याच्यानंतर आपण शेंगदाणे तळून घेऊयात.
शेंगदाणे अर्धे अर्धे घालूया. शेंगदाणे अगदी म्हणजे हळूच गॅसवर तळायचे आणि त्याच्यावरचं टरफल असं ब्रेक होतं तेव्हा आपण ते काढायचे, म्हणजे क्रिस्पी तळले जातात. घाई करायची नाही शेंगदाणे पण काढायला. ते हलवत राहा म्हणजे सर्व ठिकाणाहून सारखे भात तळले जातील. शेंगदाण्याचे कवर देखील ब्राऊन झालं पाहिजे. आता हे पिंक आहेत ना, थोडं ब्राऊन झालं पाहिजे अजून. आपण आता शेंगदाणे काढूया. ब्राऊन झालेले आहेत चांगले. आता आपण हे राहिलेले शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपले हे झालेले आहेत. मी गॅस बंद करते. हे तळायचे आपले सर्व पदार्थ संपलेले आहेत. तळलेले सर्व जिन्नस आपण ह्या पोह्यांवरतीच असे काढलेले आहेत. गरम पो-, पोहे जरी कढईमध्ये गरम केले तरी म्हणावे तेवढे जर झाले नाहीत क्रिस्पी तर आपण पातेल्यामध्ये चिवडा फोडणी द्यायचा. आणि जर क्रिस्पी झाले असतील तर तुम्ही अशी फोडणी करून ओतली ह्यामध्ये तरी चालते. तर आपण आता नवीन लोकांसाठी पातेल्यामध्ये कसा फोडणी द्यायचा चिवडा ते दाखवणार आहे मी. मी चिवड्यासाठी इकडे पातेलं ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. पहा, गॅस हळू आहे आता, कारण आपण आता जे हे चिवड्याच्या पोह्यांवरती तळलेले जे सर्व पदार्थ टाकून घेतलेले आहेत तर त्यामध्ये आपण आता थोडीशी जिरेपूड घालणार आहोत. त्या पोह्यांवरती जिरेपूड मी घालते अर्धा चमचा.
आपण फोडणीसाठी पातेलं ठेवलं होतं आणि त्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. तर आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. हे पहा, आपण जिरेपूड घातलेली आहे, थोडेसे जिरे घालायचे. आता मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता भरपूर घाला आणि कढीपत्ता चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळायचा आहे यामध्ये. तुम्ही जरी फोडणी एका छोट्या पातेल्यामध्ये करून टाकणार जरी असाल ना तरी कढीपत्ता हा क्रिस्पी होईपर्यंत तळायचा, नाहीतर चिवडा मऊ व्हायची शक्यता असते. पोहे जरी क्रिस्पी असतील तरी चिवडा मऊ होतो, तर हेही कारणे आहेत चिवडा मऊ होण्याची. तुम्ही जर कढीपत्ता असा टाकला आणि लगेच बाकीचे आयटम टाकून जर फोडणी दिली झाली दिली तर तो मऊ होतो चिवडा. चांगला तळायचा या तेलामध्ये. शेंगदाणे देखील चांगले आतून क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवर तळले गेले पाहिजे. खोबऱ्याचं काप पण चांगले बारीक कट करायचे, जाड कट केले तर ते व्यवस्थित तळले जाणार नाहीत आणि चिवडा मऊ होईल. तर आपला आता चिर चांगला भाजलेला आहे कढीपत्ता. आता मिरच्या घालते मी. मिरच्या देखील चांगल्या तळायच्या आहेत, त्यामधलं मॉइश्चर गेलं पाहिजे. आपल्या मिरच्या खरपूस तळलेल्या आहेत, त्यामधलं मॉइश्चरही गेलेलं आहे. आपण आता गॅस हळू केलेला आहे मी. आपण आता धने घालायचे. धने सुरुवातीला घालायचे नाहीत कारण ते करपतील हे सर्व भाजेपर्यंत. तर हा अर्धा चमचा धणे आहेत, ते धणे घातलेत मी. धण्याने टेस्ट छान येते. आता आपण हळद घालणार आहोत. हळद आता तुम्ही बघत बघत घाला, काही काही त्यामध्ये क्वालिटी असतात, तर एक एक हळद थोडी जरी घातली तरी खूप पिवळी होते, त्यामुळे मी हळदीचं प्रमाण सांगत नाही, तुम्ही तुमच्या याने बघा. आणि आपण आता इतक्या फोडणी दिले, इतका वेळ गॅसवरती आहे आपलं पातेलं, त्यामध्ये आपण ही पोहे वगैरे ओतल्यानंतर ह्या गरमीने पोहे चांगले क्रिस्पी होतात, लक्षात घ्या. अशी वरून फोडणी ओतण्यापेक्षा तुम्ही पातेल्यामध्ये फोडणी द्या. नवीन असाल तर हे तुम्हाला सोपं पडेल आणि चिवडा मऊ होणार नाही. तर आता मी यामध्ये हे जे पोहे आणि शेंगदाणे खोबरं वगैरे जे खिसलं आपण तळून घातलं होतं हे सर्व आपण आता ह्यामध्ये ओतायचं आहे.
गॅस हळू केलेला आहे, पण हे हलवायचं आहे आता. आता थोडंसं आपण मिक्स केल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ देखील तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. चांगलं हलवायचं आहे. तुम्ही यामध्ये बारीक शेव घालू शकता. चांगली हळद सगळीकडे लागली पाहिजे. सुरुवातीला जरी सफेद दिसत असेल, मिसळलेलं नाही, असं व्हाईट व्हाईट दिसतं म्हणून हळद घालायची नाही पुन्हा पुन्हा, कारण ती थोडं जसा जसा वेळ जाईल तसतशी ते सर्व हळद पोह्यांना लागते, हे लक्षात घ्या. कारण सुरुवातीला टाकल्यानंतर एक दोन वेळा असं हलवलं की तुम्हाला वाटेल की अरे हळद कमी वा पडली की काय, अजून पा पोहे सफेदच आहेत, तर आणि घालायची नाही मग परत लगेच. असे थोडा वेळ झाला ना की सर्वत्र पोहे हे लागतात. आपण आता गॅस बंद करूयात आणि थोडा वेळ असंच राहू द्यायचं गरम पातेल्यामध्ये. या पातेल्याच्या गरमीनं पोहे चांगले क्रिस्पी होतात. तर हा आपला चिवडा आता तयार आहे. हा बघा, बघताय आपण, बघूयात थंड झाल्यानंतर. आपला हा चिवडा आता थंड झालेला आहे, पातेलं देखील थंड झालेला आहे. आपण ओतूयात यामध्ये. तर आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. चिवडा तयार आहे. हे पहा, क्रिस्पी झालेला आहे.